नमस्कार मंडळी. सुख म्हणजे नक्की काय असतं, काय केलं की ते घर बसल्या मिळतं. प्रशांत दामलेच्या नाटकातलं हे गाणं मला आज एक वेगळाच विचार देऊन गेलं. सुख, सुख किंवा सुखाची प्रयोगशाळा, ते सुख नक्की कसं असेल? कदाचित ते सुख सापेक्ष असतं, कारण माझं सुख ते दुसऱ्याचं सुख असेलच असं नाही, कारण ते पुन्हा मान्यावर आहे. भागवतामध्ये वारंवार असं म्हणलं जातं किंवा उद्धृत केलेलं आहे, सतकृत किंवा द्वापारातले सूर मानव बनून कलियुगात जन्म व्हावा अशी इच्छा करतात, कारण इथे मिळणारं सुख हे शाश्वत सुख आहे आणि ह्या शाश्वत सुखाला प्राप्त करण्यासाठी त्यांना हजारो वर्षांची तपश्चर्या करावी लागत नाही. खरं म्हणजे भगवंतानी ही पृथ्वी एक मोठी सुखाची प्रयोगशाळा बनवून ठेवलेली आहे. ही प्रयोगशाळेचा मालक भगवंत स्वतः आहेत आणि त्याच्या हातूनच ही निर्माण झालेली आहे. बघा बरं, कदाचित असं वाटेल मी सारखा जन्ममरणाचा पुनर्जन्माचा काय विचार मांडतो, पण असं आहे ना, आपला जन्म, आपलं मोठं होणं, तरुण होणं, धडपडणं, वृद्धत्वाकडे झुकणं हे कशापोटी आणि कशासाठी असतं? आधी आई वडील धडपडतात सुखासाठी, सुखाच्या पोटी आपला जन्म होतो, जन्माच्या पोटी सुख मिळवण्याचं कर्म होतं आणि कर्मापोटी ते फळाचं भोगणंही येतं. पण ते सत्कर्म असेल तर ठीक आहे, नाहीतर काय आहे, प्रत्येक माणसाला जन्माला देताना मंत्र दिलेला आहे. आपण काल परवाच्या चिंतनामध्ये सुद्धा हे म्हणलं की प्रत्येकाला एक मंत्र दिलेला आहे आणि भगवंत असं सांगतो की तुला सत्कर्म करून सुखासाठी जगायचं आहे. मग हे न दिसणारं सुख शोधण्यासाठी तो जीव जन्मल्यापासून सुखाच्या शोधाचा आटापिटा करायला लागतो. लहानपणी लहानपणीचे कष्ट, बालपणी बालपणीचे कष्ट, तरुणपणी तरुणपणाचे कष्ट, मोठेपणी कुटुंबाचे कष्ट आणि वृद्धत्व आलं की शेवटी वृद्धत्वाचे सुद्धा कष्टच. मग त्यासाठी कष्ट करतो, सोसतो, भोगतो आणि शेवटी उसासे टाकत आता यातून काही सुखाची प्राप्ती नाही असं त्याला कळतं. आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत किंवा शेवटचा श्वास निघेपर्यंत आपल्याला सुखांत यावा अशी प्रत्येक जीवाची इच्छा असते.
इतके दिवस जेवढं आयुर्मान आहे त्याप्रमाणे सुखाच्या प्राप्तीसाठी केलेले काबाड कष्ट वृद्धत्वाच्या वेळी फक्त त्याचं स्मरण होतं आणि खरंच सुख मिळालं का हा प्रश्न निर्माण होतो. मग आता आपला जर देहार्पण झालं तर त्या गाढ निद्रेमध्ये आपल्याला सुख मिळणार आहे का? म्हणजे सुख कशात आहे नक्की आणि ते नेमकं कसं आपलं घर शोधत येतं किंवा घर बसल्या मिळतं? सुखाच्या कल्पना करत असताना आपण अनेक वेळा भौतिक गोष्टींना महत्त्व देतो, जसं पुत्र, पत्नी, घरदार, स्मार्टफोन, मोठी गाडी, उंची राहणी, बंगला, गाडी, नोकर, चाकर, परदेशी प्रवास. कशा कशात आपण सुख शोधत असतो? सहवासात, मैत्रीत, खाण्यापिण्यात, सगळीकडे शोध तर सुखाचाच असतो. पण एवढं सगळं केलं तरी ते सुखाची किल्ली मात्र सापडत नाही. आता बघा बरं, भगवंताच्या या प्रयोगशाळेत जसे आपण नेहमीच्या प्रयोगशाळेमध्ये शुभ्र कपडे घातलेले संशोधक बघतो, तसंच आपण आपल्या आत्म्याला पांढरं शुभ्र, नितळ, निर्मळ जर केलं तर आपल्याला त्या सुखाच्या प्रयोगशाळेमध्ये लपून ठेवलेलं सत्व आणि तप्त तत्व प्राप्त होऊ शकतं. प्रयोगशाळेमध्ये आपले प्रयोग बघण्यासाठी कोणीतरी नजर ठेवून असतं, त्यांचं लक्ष असतं. तसंच भगवंताचं आपल्या प्रत्येक सुखाच्या प्राप्तीच्या कृतीकडे लक्ष असतं, आपल्याकडे त्याची नजर असते. तू सुख शोधत आहेस ना, पण त्या सुख शोधण्याच्या वाटेवर तुला तुझे संस्कार, तुझं शिक्षण आणि तुझी श्रद्धा या तिन्ही गोष्टी तुला विचारात घ्याव्या लागतील. तुला समाधानाने राहावं लागेल, हव्यास सोडावा लागेल. माणसा माणसाबद्दल, प्राणीमात्रांबद्दल तुला प्रेमाची जाण ठेवावी लागेल, संस्काराची जाणीव ठेवावी लागेल आणि त्या विराट असीम शक्तीवर निष्ठाही ठेवावी लागेल. म्हणजेच तू श्रद्धा ठेव, मग ती व्यक्ती असो वा कर्तव्य, देव असो वा आपला धर्म. आपला सुखाचा मार्ग हा कर्तव्यातून, ज्ञानातून, वैराग्यातून, भक्तीतून शेवटी मोक्षाच्या द्वारापाशी जाऊन उभा करतो. जिथं मोक्ष आहे तिथं सुख आहे. पण हे शोधायचं कसं, घरबसल्या कसं शोधायचं? म्हणून तर भगवंत म्हणतात, अरे तू या प्रयोगशाळेतच आहेस. ती प्रयोगशाळा आणि ते सुख तुला वेगळं शोधावं लागणार नाही. प्रयोग तोच आहे जन्ममरणाचा.
त्याच्यामध्ये सुख शोधायचं आहे ते फक्त नामाच्या साह्याने. तू नाम घेत राहा, तुझे प्रयोग म्हणजे जन्ममरणाचे प्रयोग तुझे बंद होतील आणि तुला आपसुकच सुखाचा रिझल्ट मिळेल. म्हणजे काय आहे, या प्रयोगशाळेत सुखाप्राप्तीचा दरवाजा सताळ उघडा ठेवलेला आहे. आपल्याला फक्त नामाच्या साह्याने, भक्तीच्या साह्याने त्या दरवाजापर्यंत जायचं आहे. नामाच्या साह्यानेच तो सुखाचा प्रयोगशाळेचा दरवाजा उघडतो आणि तो दरवाजा उघडला की फक्त दिव्य प्रकाश, दिव्य ज्ञान, परब्रह्माची अनुभूती तुम्हाला प्राप्त होऊ शकते. आपण सगळेच जण प्रयोगशील आहोत, मग नामाचा प्रयोग करायला काय हरकत आहे? आपण नाम घेऊ आणि प्रकाशाच्या वाटेने हा सुखाचा मार्ग शोधत पुढे जाऊ. बोला श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.